बडे बाबा केसरी मैदानाचं सेमी क्रमांक 5 सुटलं आहे. सेमी क्रमांक 5मध्ये आज आपल्याला पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याचा पायरा होता चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा बाळमा, विरुद्ध गाडी होती ती थार मानकरी रुद्रा आणि त्याचा पायरा होता वजीर. थार मानकरी रुद्रा मित्रांनो भरपूर दिवसांनी मैदानात आला आणि मित्रांनो आज सर्जा विरुद्ध थार मानकरी रुद्रा ही टॉप लढत आपल्याला बघायला भेटली. या लढतीमध्ये बाजी कोणी मारली तर मित्रांनो बाजी मारली ती पुन्हा एकदा थार मानकरी रुद्रा. खूप सुंदर आणि टॉप लढत झाली आणि सर्जाची मित्रांनो गाडी क्वार्टर फायनलला उतरली. नक्कीच सर्जा पुढच्या मैदानात कमबॅक करेल. आणि मित्रांनो आज थार मानकरी रुद्रा याने पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध केलं. तुफान असा स्पीड आहे, परंतु सर्जाने सुद्धा खूप सुंदर अशी लढत झाली. हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात हा सुद्धा जोड मित्रांनो सर्जाचा सुद्धा मित्रांनो जोड नक्कीच कमबॅक करेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.